दक्षिण काशी वाई येथील किसनवीर महाविद्यालयात शिकत असणारे विद्यार्थी याच महाविद्यालयामध्ये सुरू असणाऱ्या मशरूम प्रशिक्षण केंद्रामध्ये जाऊन मशरूम प्रक्रिया शिकत आहेत. किसनवीर महाविद्यालयाचे बॉटनी विभागातील शिक्षक विद्यार्थ्यांना मशरूम प्रक्रियेचे धडे देत आहेत. यातूनच विद्यार्थी आपल्या घरी देखील महाविद्यालयात घेण्यात येणाऱ्या शिक्षणातून स्वतःचा स्वबळावर 30,000 रुपये प्रति महिना कमवू लागले आहेत. विद्यालय शिक्षणाबरोबरच स्वबळावर शेतकऱ्यांच्या मुलांना शेतीला जोडधंदा म्हणून किसनवीर महाविद्यालयाने हे प्रशिक्षण विद्यार्थ्यांना देणे सुरू केले आहे. यातूनच भविष्यात विद्यार्थ्यांना स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी शेतीला जोडधंदा म्हणून हा व्यवसाय प्रशिक्षण दिले जात आहे.
नमस्कार, मी प्राध्यापक Mokash sir, department of botany. आपल्या किसनवीर महाविद्यालयामध्ये आपण स्किल डेव्हलपमेंट अंतर्गत मशरूम कल्टिवेशन हा कोर्स सुरू केलेला आहे. त्याच्या अंतर्गत आपल्या महाविद्यालयातील वेगवेगळ्या ब्रांचमधील 40 विद्यार्थी इथं काम करत आहेत. विद्यार्थ्यांना पारंपरिक शिक्षणाबरोबर नवीन काहीतरी स्किल मिळावं यासाठी आपण हा प्रयोग केलेला आहे. याच्या अंतर्गत जे 40 विद्यार्थी काम करत आहेत ते स्वतः इथं 30 दिवस ट्रेनिंग घेतात आणि त्याच्यातून विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या थोडंसं हे अंतर्गत व्यवसायाअंतर्गत विद्यार्थ्यांना वेगवेगळे व्यवसाय करण्यासाठी मार्गदर्शन मिळत आहे. ॲक्च्युली इथं जो विद्यार्थी ट्रेनिंग घेत आहेत त्याच्यापैकी 2 विद्यार्थ्यांनी व्यवसाय प्रत्यक्षात सुरू केलेला आहे आणि महिन्याला 30,000 रुपये ते इन्कम त्याच्यातून कमवत आहेत.